नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सव्वीस जानेवारी अर्थात भारतीय प्रजासत्ताक दिन बेडगमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जनसेवा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बेडग या संस्थेने अनोखा उपक्रम राबवला. बेडगमधील जनसेवा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेने सह्याद्री ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था व भगवान बाबा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बेडगमधील महिला संचालिका यांना आमंत्रित करून प्रजासत्ताक दिन साजरा केला. याप्रसंगी ध्वजारोहण बेडगच्या पोलीस पाटील शारदाताई संभाजीराव हंगे यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजपूजन जनसेवा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बेडगच्या संचालिका सौ ललिता गजानन पाटील व सौ सुनीता विठ्ठल शिंदे तसेच ग्रामपंचायत सदस्या यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्या प्रियंका उमेश कोळी, भाग्यश्री एकनाथ खाडे, सुजाता महावीर चौगुले, आशा अमोल आवटी, जयश्री विकास कांबळे, शुभांगी सचिन सूर्यवंशी उपस्थित होत्या. बेडगच्या तलाठी जयश्री वाघातकर, डॉक्टर अनुजा तुकाराम बंडगर, सुशीला शिवाप्पा आवटी, मंगल सुभाष भोसले, सुचिता विनायक हंडीपोड, मीनाताई बापूसो पाटील, राजश्री विष्णू ओमासे, शैलजा सोपान जाधव तसेच जनसेवा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बेडगचे संस्थापक चेअरमन श्री दत्तात्रेय उर्फ बाळासो शामराव पाटील, व्हाईस चेअरमन संजय श्रीपाल संकुनट्टे, संचालक शहाजी रामचंद्र पाटील, प्रकाश कृष्णा पवार, जयपाल सुरेंद्र कळंत्रे, बापूसो सिद्धू पाटील, रावसो बाबासो कोकरे, प्रकाश बाळू गुडीमनी, सचिव सागर सुधाकर पाटील, क्लार्क रावसाहेब दर्याप्पा चौगुले, वसुली अधिकारी तुकाराम सीताराम सूर्यवंशी तसेच तज्ज्ञ संचालक विष्णू शंकर ओमासे यांच्यासह संस्थेचे सभासद, हितचिंतक, खजिनदार उपस्थित होते.